खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ऑक्टोबरच्या हप्त्याच्या वितरणाचा GR जो आहे तो 29 तारखेला आलेला आहे, पण ऑक्टोबरचा हप्ता आजपासून वितरित होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर कोणत्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे समोर आपण एका मिनिटात व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर अगदी थोडक्या शब्दात पाहायला मिळत असतात. सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, ऑक्टोबरचा हप्ता 1500 रुपये आजपासून वितरित होणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि ज्या लाडक्या ताईंना सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिलांच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता हा वितरित होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर सप्टेंबरचा हप्ता वितरित झाला होता का? तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता का? मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.